रक्तदान हे श्रेष्ठ दान या सामाजिक भावनेतून आमदार सुहास कांदे यांच्या देवास हेल्थ अँड डेव्हलपमेंट फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून समता ब्लड बँक मोठे सामाजिक कार्य करत आहे. समता ब्लड बँकेच्या वतीने नाशिक येथील IMA hall, Shalimar येथे जागतिक रक्तदाता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अंजुम सुहास कांदे या होत्या. यावेळी नाशिक शहरातील व जिल्ह्यातील नामांकित रक्तपेढी, समाजासाठी कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा सामाजिक भान ठेवून समर्पित असलेले रक्तदाते तसेच संस्था चालकांचा गौरव करण्यात आलाय. 15 वर्षांपासून समता ब्लड बँक सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. या संस्थेचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर इरफान खान यांच्या मार्गदर्शनाखाली आज चार जिल्ह्यांमध्ये 13 ब्लड बँक सेंटर चालवत असून मोठ्या प्रमाणात रक्त संकलित करण्यात येते. आदिवासी भागातून सामाजिक उपक्रम या नात्याने थॅलेसेमिया, सिकलसेल, हिमोफेलिया आजाराने ग्रस्त 99 मुलांना दत्तक घेतले असून त्यांचा वार्षिक रक्तपुरवठा व शालेय शिक्षणाचा खर्च समता ब्लड बँकेच्या माध्यमातून केला जातो. समाजसेवेत नेहमीच अग्रेसर असलेले आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य सुविधा वर्षभर तळागाळातील नागरिकांपर्यंत पुरवली जाते. मोफत डोळे तपासणी, चष्मे तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून दिल्या जातात. समता ब्लड बँकेच्या माध्यमातून लाखो रुपयांचा जीव वाचवण्यात यश आले आहे. याप्रसंगी बोलताना अंजुम कांदे यांनी समता ब्लड बँकेच्या माध्यमातून आम्ही करत असलेल्या सामाजिक सेवेत विविध हॉस्पिटल्स, डॉक्टर्स, रक्तदान शिबिरांचं आयोजन करणाऱ्या विविध संस्थाचालक यांचा मोठा वाटा असल्याचे सांगितले. तसेच डॉक्टर इरफान खान यांनी रक्तदान कॅम्प आयोजित करणाऱ्या सर्वच संस्थाचालकांनी असे सहकार्य यापुढेही कायम ठेवावे असे मत व्यक्त केले. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.